नमस्कार. आज दिनांक 14/4/2024, वार रविवार. KD. Choudhari डाळिंब यार्ड पुणे या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आता महाराष्ट्रामध्ये नवीन माल चालू व्हायला लागलेले आहेत, परंतु काही भागामध्ये पाण्याची टंचाई आणि त्या टंचाईमुळं माल सुकलेल्या अवस्थेत येणं किंवा आपण घाई गडबड करून कच्चे माल तोडणं ह्या परिस्थितीवरतीही काही बागा आहेत आणि काही भागामध्ये पाणीदार माल आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण मार्केटिंग करत असताना आता चांगल्या मालांचे रेट हे चांगले मार्केटमध्ये पाहायला मिळत असताना थोडाफार कमी पाण्याच्या एरियामधले बी माल ज्यावेळेस मार्केटला येतात, परंतु कलर आलेत आणि थोडेसे सुकायला लागलेले आहेत, तर त्यांनी थोडंसं लवकर काढून माल मार्केटमध्ये आणला पाहिजे. आणि ज्याला पाणीदार माल आहे ज्याच्याकडं, त्यांनी माल विरळून आणला पाहिजे. हे मी सातत्यानं शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी महाराष्ट्रातल्या मालाला देशभरामध्ये हे डिमांड पाहायला मिळतंय. त्याचं कारण हे मी सातत्यानं आपल्याला सांगत असताना राजस्थानमधला माल हा संपला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण शेवटच्या टप्प्यातले काळे माल, टेम्परेचरनी खराब झालेले माल मार्केटमध्ये यायला लागल्याच्या नंतर तिथल्या बऱ्याचशा बाजारपेठा या बंद झाल्या. परंतु आता गुजरातमधला सीझन जोरात आहे आणि ज्यावेळेस गुजरातमधला हा माल वेगवेगळ्या राज्यात जातोय त्यावेळेस लांब पल्ल्याच्या ठिकाणी माल पोचत असताना तो जास्तोपर्यंतच माल बाऊल होतोय, कारण टेम्परेचर त्या लेवलवर आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की अजून एक 1.5 महिना हा साधारणतः मे एंडपर्यंत सीझन हा गुजरातमधला जोरात असेल, परंतु त्याच दरम्यान आपला माल हा जर पाणीदार असेल, टिकाऊ असेल तर विरळून काढणं हे गरजेचं आहे. कारण जसा माल विरळून काढाल त्या पद्धतीने आपल्याला रेट हे मार्केटमध्ये चांगले भेटतील. रेट खाली येणार नाहीत. कदाचित आंबा मंदी होईल, इतर फळं मंदी होतील, परंतु डाळिंबाला मंदी ही मला जाणवत नाही. कारण आता स्पर्धेला गुजरात आहे, परंतु गुजरातची परिस्थिती मालांची चांगल्या मालाचं पहिलं प्रमाण जर पहिल्या टप्प्यातले माल हे बरेचसे भागातले कमी झालेत, काही भागात दुसऱ्या आणि काही भागात तिसऱ्या टप्प्यातले माल हे चालू होत असताना तिथला ग्राहक वर्ग हा चांगले माल कमी मिळतो, म्हणून महाराष्ट्रातल्या मालांना नक्कीच डिमांड करू पाहतोय. म्हणून आपण हा संपूर्ण मार्केटिंगचा अभ्यास करून माल तोडा. कुणीही सांगितलं मंदी होईल तर मंदी होण्यासारखी परिस्थिती मार्केटला नाही, परंतु आता महाराष्ट्रात जरी माल वाढायला लागले असतील तर त्याला ग्राहकांचं डिमांड हे राहणार. आणि चांगल्या मालांचं जर प्रमाण पाहिलं तर 15-20% सुद्धा माल महाराष्ट्रातले अजून टॉप क्वालिटीचे आपल्याला तसे पाहायला भेटत नाही. मीडियम मालांचं प्रमाण जास्त आहे, हलके मालही आहेत, पण चांगले माल खूप कमी आहेत. त्यामुळे चांगल्या मालवाल्यांनी मार्केटिंगचा अभ्यास करा. आजही 100-125 रुपयाचे ॲव्हरेज, 150 रुपयाचे ॲव्हरेज पडणाऱ्या ज्या काही शेतकऱ्यांच्या मालाच्या पट्ट्या आज मार्केटमध्ये पाहायला भेटतात ते माल कसे आहेत हे मार्केटमध्ये पाहणं मी गरजेचं आहे, आपल्याला आवाहन करतो. आणि बऱ्यापैकी आता माल कमी आहे म्हणून आपण जरा थोडीशी लेट गाडी घेऊन गेलात तरी चालेल असं आपल्याला जर वाटत असेल तर मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की माल सीझन कमी असल्यामुळं म्हणजे महाराष्ट्रातला संपूर्ण कामगार वर्ग सुद्धा गुजरात राजस्थानकडे डायव्हर्ट झाल्यामुळं आत्ता आपल्याकडं कमी कामगार उपलब्ध आहेत, कारण मालाची आवक कमी होते. जसे माल वाढतील तसे कामगारही निवडीसाठी उपलब्ध होतात, परंतु आत्ता या पिरियडला कामगार कमी असल्यामुळं आणि अचानक एखाद दिवशी आवक वाढली की त्याचा परिणाम निवडीवरती होतो. जेवढी लवकर आपण गाडी आणाल तेवढा लोकल ग्राहकचा जो लोकल लेवलचा जो ग्राहक आहे त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. आणि आपण लेट आलात तर लोकलला जाणारा माल हा सकाळीच निलाव होत असताना पाटे तो माल उपलब्ध जर निवडीद्वारे नाही झाला तर असे माल लेट विक्री झाली तर स्थानिक बाजारपेठेमध्ये ग्राहक त्याला पसंती देत नाही. परराज्यातला ग्राहक त्याला नक्कीच पसंती देईल, पण परराज्यात जाणाऱ्या मालात आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये विक्री होणाऱ्या मालामध्ये रेटमध्ये खूप तफावत पडते. म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की ज्याचा माल चांगला आहे तर त्यांनी तर लवकर आलंच पाहिजे, पण ज्याचा बाहेरगावी जाणार आहे त्याला सुद्धा रेल्वेची यंत्रणा असल्यामुळं गाड्या जेवढ्या लवकरात लवकर आपण आणाल तेवढा आपला नक्कीच फायदा होईल. आणि सातत्यानं आम्ही सद्यस्थितीची माहिती ही आपल्यापर्यंत पोहोचवत जाऊ. त्या पद्धतीने आपण माल विरळून विरळून काढते ठेवा, हेच नम्र आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.